अभिनेत्री pooja sawant म्हणजेच आपल्या सगळ्यांची लाडकी कलरफुल. आजवर अनेक सिनेमांमधून ती आपल्या भेटीला आली आहे. तर तिच्या डान्सचे आणि सौंदर्याचे चाहते दिवाने आहेतच. तर फेब्रुवारी 2024मध्ये तिने siddhesh chavanसोबत लग्न केलं. siddhesh हा कलाविश्वापासून दूर परदेशात स्थायिक आहे. तो कामासाठी ऑस्ट्रेलियामध्ये असतो. तर लग्नानंतर पूजासुद्धा कामासाठी मुंबईत आणि बाकीचा वेळ नवऱ्यासोबत परदेशात घालवतीये. तर नुकतंच तिने सिद्धेशसोबतचा एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्यात त्यांचा रोमॅन्टिक अंदाज पाहायला मिळतोय. अनेकांनी कमेंट्स करत त्यांच्या बॉन्डचं कौतुक केलंय. त्यांच्या लग्नाच्या गोड क्षणांनी सुद्धा सगळ्यांचंच लक्ष वेधलं होतं. तुम्हाला पूजा सिद्धेशचा हा रोमॅन्टिक अंदाज कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.